हॅलो नमस्कार. आज मी अतिशय सिंपल पद्धतीची डिश घेऊन आलेली आहे. रोजच्या जेवणामध्ये काय बनवायचं म्हणून आज मी ही चिवडीची भाजी करून दाखवणार आहे. काल मी बाजारात गेली आणि बाजारात मला ही भाजी दिसली आणि ही ही भाजी जर आपण ताटामध्ये जर केली ना तर आमच्या घरी सगळ्यांनाच आवडते. ही भाजी उन्हाळ्यामध्येच आमच्याकडे जास्त प्रमाणामध्ये येते आणि याला माती असते बरेच, म्हणून चार ते पाच पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला चिरून घ्यायचं आहे. मी आता कैचीनीच बारीक अशी चिरून घेत आहे. बघा अशा पद्धतीने चिरून घ्यायची आपण आणि नंतर परत एक वेळा तुम्ही परत पाण्यामधून काढून घ्यायची. आता कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. गरम तेल झाल्यावरच आपल्याला त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी झाली की लगेच त्यामध्ये जिरं टाकायचं. इथे इथे मी लसणाची पेस्ट वगैरे काहीच टाकणार नाही आहे. फक्त ह्या भाजीला थोडंसं आपल्याला आंबा टाकायचा. आंबा जर टाकून जर कराल ना तर ही भाजी खूप छान होते किंवा तुम्ही टमाटरसुद्धा टाकू शकता. मी थोडा आंबा टाकलेला आहे. आंबा आपल्याला तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे. थोडा आंबा झाला की लगेच त्यामध्ये कांदे चिरायचे. आता कांदे मी इथे चांगले मोठे दोन कांदे घेतलेले आहे आणि ते बारीक चिरलेले आहे. आता कांदा लवकर होण्यासाठी म्हणून तिथे मी मिठाचा उपयोग केला आहे, म्हणजे कांदे लवकर होतात. कांदे झाल्यानंतर आपल्याला हळद टाकायची आहे, तिखट टाकायचं आहे आणि बस बाकीचे काही त्यामध्ये जास्त मसाले काहीच टाकायचे नाही. खूप सिंपल पद्धतीची भाजी आहे. आणि नंतर आपली धुतलेली भाजी त्यामध्ये टाकायची आहे आणि मध्यम आचेवरच आपल्याला ही भाजी छान होऊ द्यायची आहे. त्याच्या ज्या काड्या असतात ना त्या नरम व्हायला हवा. नरम झाल्यावरच आपल्याला फक्त त्यामध्ये थोडंसं बेसन टाकायचं आहे. इथे फक्त मी एक चम्मच बेसन टाकलेला आहे आणि एक वाफ येऊ द्यायची. आता बढिया आंबे होते माझ्याकडे, मी म्हटलं ह्या भाजीसोबत आपण आंब्याचा रस करायचा, म्हणून आंबे तीन आंबे घेतलेले आहे आणि ते पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. नंतर आपल्याला त्याचे आता मी असे छोटे छोटे पीसेस करून घेणार आहे आणि नंतरच मग आपण पीसेस करून घेतल्यानंतरच मी त्याचा गर जो असतो ना तो गर मी काढून घेणार आहे. मिक्सरच्या पॉटमध्येच आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता फिरून घेतल्यानंतर त्यामध्ये मी थोडं दूध टाकलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, परंतु मी थोडं इथे दुधाचा वापर केलेला आहे आणि किंचित थोडीशी साखर टाकली आहे. दोन ते तीन चम्मच साखर टाकलेली आहे. आंबा बघूनच तुम्ही त्यामध्ये साखर टाकायची आणि चांगलं फिरवून घ्यायचं.
आता पूर्ण छान एकजीव झाल्यानंतरच आपल्याला आता मी हा आंब्याचा रस नाही का छान फ्रीजमध्ये ठेव ठेवणार आहे आणि नंतर यूज करणार आहे. आता पूर्ण स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. स्वयंपाकमध्ये जास्त मी पदार्थ यावेळेस केलेच नाही, फक्त आंब्याचा रस केला आणि चिवडीची मोकळी भाजी केली आणि पोळ्या केल्या. अतिशय सिंपल पद्धतीचं जेवण आहे आणि खूप छान जेवण केलेलं आहे आणि खूप सग सगळ्यांनासुद्धा खूप आवडलं आमच्याकडे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.